बघा ह्या ठिकाणी ही सेटिंग झालेलं आहे एक. बघा छान. बघा आता हे फ्लॉवरिंग या पद्धतीनं होऊन जाईल. बघा आता तुम्हाला मी म्हटलं होतं संक्रांतीनंतर आंब्यालाही मोहर चालू होईल. हे पहा आपल्या आंब्यालाही मोहर चालू झालेला आहे. अजून ही सुरुवात आहे मित्रांनो, ह्यानंतर इतकं भयानक हे गच्च होऊन जाईल. ह्याला आता सवय झालेली आहे. ह्या सगळ्या झाडांबरोबरच आता ते पण फ्लॉवरिंग करतं, म्हणजे त्याचं सीझन आहे. बघा हे पूर्णपणे फ्लॉवरिंग निघू लागलेलं आहे. खूप छान असं फ्लॉवरिंग होऊन जाईल ह्याला. हो का, चला अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हो का, ह्या ठिकाणी पहा, या ठिकाणी बर्ड्स खूपच आहेत, जास्त आहेत या झाडांना. छाटणी खूप महत्त्वाचा फॅक्ट असतो. हो का, हे पहा, हो हे सगळे बर्डच आहेत मित्रांनो. हो हे पहा, हे सगळे बर्ड आहेत आणि ह्याला फ्लॉवरिंग पण खूप छान होऊन जाईल. चला अजून तुम्हाला दाखवतो. जास्त पाणी दिले की थोडंसं थ्रिप्स माव्याचे चान्सेस असतात, त्यामुळं पाणी हे लिमिटेडच पाहिजे, म्हणजे तुमचा इतर खर्च वाचणार असतो. फ्लॉवरिंग स्टेजला जास्त पाण्याची गरज नाही मित्रांनो, थोडं थोडंसं द्या. तासभर ड्रिप चालायची तर अर्धा तास, म्हणजे जास्त पण होणे आणि कमी पण होणे, मॉइश्चर मेंटेन व्हावं या पद्धतीनं आपण झाडांना पाणी द्या. तर हे पहा अन्ना अन्ना व्हरायटीला पण हे पहा. हो हे डोळे पूर्णपणे तुम्हाला हे दिसते ना, हे पूर्णपणे फ्लॉवरिंग होणार आहे. बघा हे खूपच छान असे बड निघायला लागलेले आहे त्याला.
म्हणजे सर्रास आता हे संक्रांतीनंतर फ्लावरिंग होऊन जाईल, हे ड्रॉप्स होऊ नये म्हणून थोडंसं प्रयत्न करायचे आहेत. काय तर महाराष्ट्रामध्ये आता मी पाहतोय की सफरचंद फळबागेमध्ये फ्लावरिंगनंतर मी तुम्हाला मागं दाखवलं की फुलं ड्रॉप्स होत आहेत, ते होत आहेत पिवळे शेंडे पडून. तर मित्रांनो, मायक्रोन्यूट्रन जर द्यायचं असेल तर त्या जमिनीमध्ये काय कमी जास्त आहे नाही ते पाहणं गरजेचं आहे. आणि जर समजा असताना आपण जर ते मायक्रोन्यूट्रन दिलं तर स्क्रॅप स्क्रॅचेस जाण्याचे चान्सेस असतात फळांना. त्यामुळं थोडंसं अजून काही नियोजन किंवा काय मार्ग काढता येतो का ते पाहेल आणि निश्चितच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट टाकत जाईन. कारण जेवढ्या गोष्टीमुळे फ्लॉवर ड्रॉप्स होतं मी ती रिझन सांगितलेली आहेत तुम्हाला. आणि काय व्हायला थोडंसं टेम्परेचरचा थोडासा इश्यू व्हायला आहे बरं का मित्रांनो, अचानक कमी जास्त कमी जास्त होतं आहे, त्यामुळं फुलं खूप अवघड आहे. आणि खूप से सफरचंद फळबाग ही खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळं मित्रांनो, आणि हे चॅलेंजिंग आहे, एवढं वाटतं एवढं साधं नाही मित्रांनो. झाडं आणली लावली आणि फळं लागली हे एवढं साधं नाही. तरी पण बघू मित्रांनो काय मार्ग निघतोय का पाहतो आणि निश्चितच नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यावरती ब्लॉग्स बनवून टाकेन की जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर टाकेन, उशीर करणार नाही. धन्यवाद मित्रांनो, चला परत भेटू नवीन अपडेटसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.